बऱ्याचदा असा समज असतो की अंड खाल्लं तरच व्यवस्थित प्रोटीन मिळतं आणि जे लोक अंडी खात नाहीत त्यांच्यामध्ये प्रोटीन डेफिशियन्सी होणारच, कारण त्यांना कुठल्याही प्रकारे प्रोटीन त्यांच्या शरीरामध्ये मिळत नाही आहे. तर ही अगदीच चुकीची समज आहे. व्हेजमध्ये सुद्धा प्रोटीनचे खूप चांगले सोर्स आहेत आणि असे पदार्थही आहेत की ज्यामध्ये अंड्यापेक्षा जास्ती प्रमाणामध्ये प्रोटीन मिळू शकतं. पण प्रॉब्लेम असा असतो की आपल्याला स्पेसिफिकली ते पदार्थ माहिती नसतात आणि म्हणून ते आपल्या खाण्यामध्ये येत नाहीत, आवर्जून आपण ते खात नाही आणि म्हणून आपल्या शरीरामध्ये प्रोटीन डेफिशियन्सी होऊ शकते. म्हणून हा जर तुमचा समज असेल की तुम्ही अंड खात नाहीये म्हणून तुम्हाला कायमचीच प्रोटीन डेफिशियन्सी होणार, तर तो अगदी चुकीचा आहे आणि त्याचसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ह्यामध्ये मी तुम्हाला असे सात पदार्थ सांगणार आहे की जे Veg आहेत, इझिली अवेलेबल आहेत आणि त्यामध्ये अंड्यापेक्षा जास्त प्रमाणात प्रोटीन असतं. चला तर बघूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, M D Ayurveda doctor, holistic fertility counsellor आणि Ayurveda lifestyle coach. तर आजचा जो आपला विषय आहे त्यामध्ये आपण बघणार आहोत की असे कुठले सात पदार्थ आहेत जे अंड्यापेक्षा जास्ती प्रोटीन कॅरी करतात आणि ते Veg आहेत. तर सगळ्यात पहिले आपण बघूया की मोस्टली अंड्याला आपण पूर्ण प्रोटीन किंवा प्रोटीनचा सर्वोत्तम सोर्स असं का म्हणतो, तर अंड हे जे आहे त्यामधलं जे प्रोटीन आहे ते त्याची बायो अवेलेबिलिटी चांगली आहे, म्हणजे ते शरीरात गेल्यानंतर ॲब्सॉर्प्शन खूप चांगल्या प्रकारे होतं. त्याचबरोबर अंड्यामध्ये सगळ्या प्रकारचे अमायनो ॲसिड्स असतात, म्हणून त्याला कम्प्लीट प्रोटीन असं सुद्धा म्हटलेलं आहे आणि म्हणून त्याचा ॲक्च्युली खूप जास्त गाजावाजा झालेला आहे आणि म्हणून प्रोटीनचा सोर्स कुणीही म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर अंडी हा एकच ऑप्शन बऱ्याचदा दिसून येतो. तर अंड्याला आपण कम्पेअर करणार आहोत Veg सोर्सेस बरोबर, तर आपण कम्पॅरिझन अगदी शास्त्रोक्त पद्धतीने करणार आहोत. कुठेही फक्त मी सांगतेय म्हणून याच्यामध्ये प्रोटीन जास्त आहे असं नाहीये. तर साधारणतः आपण शंभर ग्रॅम या क्वांटिटीमध्ये सगळ्यांना कम्पेअर करणार आहोत. तर साधारणतः शंभर ग्रॅममध्ये म्हणजे साधारण दोन अंडी येतात आणि त्यामध्ये तेरा ग्रॅम इतकं प्रोटीन असतं, म्हणजे साधारण एका अंड्यामध्ये सहा ते सात ग्रॅमपर्यंत प्रोटीन असतं असं आपण धरून चालेल. तर मग असे कुठले पदार्थ आहेत, तर त्यातला सगळ्यात पहिला महत्त्वाचा आणि खूप इझिली अवेलेबल असा पदार्थ आहे तो म्हणजे सोया चंक किंवा त्याला सोयाबीन वडी असं सुद्धा म्हटलं जातं. काही लोक ह्याला Veg चिकन किंवा Veg मटन असं सुद्धा म्हणतात. तर ही जी सोया वडी आहे किंवा सोया चंक्स आहेत तर याच्यामध्ये म्हणजे शंभर ग्रॅम जर का आपण हे सोया चंक घेतले तर त्याच्यामध्ये जवळपास बावन्न ग्रॅम इतकं प्रोटीन आहे, म्हणजे जवळपास अर्ध प्रोटीन आहे ह्या सोया चंक्समध्ये. मग आपण असं म्हणू शकतो की आपण ॲट अ टाईम एवढे शंभर ग्रॅम तर सोया चंक्स खात नाही, बरोबर आहे. पण मग आपण ज्यावेळेला भाजी करतो किंवा कुठल्याही रेसिपीमध्ये हे सोया चंक आपण बनवतो तर त्यावेळेला एक बाऊल तरी आपण नक्कीच खातो. ओके, सो साधारण का आपण पंचवीस ते तीस ग्रॅम जरी सोया चंक खाल्ले तरी त्यातलं अर्ध प्रोटीन आहे, म्हणजे जवळपास बारा ते तेरा ग्रॅम इतकं प्रोटीन आपल्या पोटामध्ये जाणार आहे जरी आपण एक वाटीभर खाल्लं तरीसुद्धा, आणि ते जवळपास दोन अंड्यांच्या इतकं आहे. त्यामुळे हा खूप छान असा सोर्स आहे, इझिली अवेलेबल आहे, पॉकेट फ्रेंडली आहे आणि आपण रेग्युलरली पण खाऊ शकतो. त्यामुळे कुठलेही साईड इफेक्ट्स होणार नाही आहेत किंवा आपण आठवड्यातून एकदासुद्धा हे सोया चंक्स आपल्याकडे करू शकतो आणि त्यामुळे आपली प्रोटीन डेफिशियन्सी आहे ती भरून काढायला मदत होणार आहे. त्यानंतर दुसरा पदार्थ जो आहे तो आहे पंपकिन सीड्स म्हणजेच भोपळ्याच्या बिया. तर ह्या ज्या भोपळ्याच्या बिया आहेत, साधारण शंभर ग्रॅम भोपळ्याच्या बिया जर का असतील तर त्याच्यामध्ये जवळपास पस्तीस ते छत्तीस ग्रॅम इतकं प्रोटीन <clears throat> आपल्याला मिळत असतं. मग ह्या भोपळ्याच्या बिया आपण कशा खाणार? तर आपण डेफिनेटली शंभर ग्रॅम तर एका वेळेला नाही खाणार, पण समजा आपण एक चमचा किंवा फार तर दोन चमचे जरी ह्या भोपळ्याच्या बिया नियमितपणे खाल्ल्या तरीसुद्धा साधारण एक अंड खाण्या इतकं प्रोटीन आपल्याला मिळू शकतं आणि आपण ह्या नियमित म्हणजे रोजसुद्धा खाऊ शकतो. त्यामुळे डेली जरी आपण याचा इंटेक केला तरीसुद्धा आपली प्रोटीनची जी नीड आहे, प्रोटीनची जी डेफिशियन्सी आपल्यामध्ये होणार आहे ती भरून काढू शकतो आणि प्रोटीन डेफिशियन्सी होणार नाही. म्हणून सुद्धा नियमितपणे आपण ह्या पंपकिन सीड्स भोपळ्याच्या बिया रोजच्या रोज एक किंवा दोन चमचे चावून खाल खाऊ शकतो. प्लस ह्याच्यामध्ये प्रोटीनसोबतच आपल्याला मॅग्नेशियम, झिंक असे इतर मिनरलसुद्धा मिळणार आहे, त्यामुळे त्याचाही हेल्थ बेनिफिट आपल्याला ह्या भोपळ्याच्या बियांमधून मिळू शकतो. त्यामुळे हा सुद्धा एक उत्तम सोर्स आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करू शकता. त्यानंतर तिसरा जो सोर्स आहे प्रोटीनचा व्हेजमधून तो तर आपल्या अतिपरिचयाचा आहे आणि म्हणून अतिपरिचयात अवज्ञा असं काहीसं झालेलं आहे. तर हा सोर्स आहे शेंगदाणे. शेंगदाण्यांमध्ये साधारण शंभर ग्रॅम शेंगदाणे जर का आपण घेतले तर त्याच्यामध्ये सव्वीस ग्रॅम इतकं प्रोटीन असतं, म्हणजे डेफिनेटली ते अंड्यापेक्षा जास्ती आहे. आणि आपण एक मूठभर जरी शेंगदाणे रोजच्या रोज खाल्ले, चावून खाल्ले, भाजून खाल्ले तर त्याच्यामधून आपली जी प्रोटीनची गरज आहे शरीराची ती आरामात भागू शकते. आणि पूर्वीच्या काळी आपल्याकडे पद्धतसुद्धा होती की गूळ शेंगदाणे हे नियमितप्रमाणे खाल्ले जायचे आणि त्यामुळे गुळामुळे आयर्न डेफिशियन्सी होत नव्हती आणि शेंगदाण्यांमुळे प्रोटीन डेफिशियन्सी होत नव्हती. त्यामुळे हा एक पारंपरिक चालू असलेलं एक टॉनिक होतं जे की आपण आता विसरून गेलेलो आहे. तर ते नव्याने पुन्हा एकदा आपण आपल्या रुटीनमध्ये ॲड करणं, आपल्या मुलांच्या रुटीनमध्ये ॲड करणं, त्यांच्या खाऊच्या डब्यामध्ये ॲड करणं हे खरं तर खूप गरजेचं आहे. तर हा झाला आपला तिसरा खूप महत्त्वाचा असा सोर्स. त्यानंतर चौथा आपल्याला माहिती आहे की डाळींमधून सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे प्रोटीन मिळतं आणि त्यातल्या त्या डाळींमध्ये म्हणजे इतर डाळी सोडल्या तर त्यातली मूग आणि मसूर ही जी डाळ आहे ती आपण नियमितपणे सुद्धा घेऊ शकतो, कारण त्यांनी परत कुठलेही साईड इफेक्ट होत नाही. जसं की तुरीच्या डाळीमुळे पित्त होऊ शकतं, तर असा कुठलाही धोका मसूर डाळ किंवा मूग डाळ नियमितपणे खाल्ल्याने होत नाही. त्यातल्या त्यात मूग डाळ ही तर सर्वांना पचणारी अशी आहे आणि त्याचे कुठलेही साईड इफेक्ट होत नाहीत. पण मग आपण बऱ्याचदा म्हणतो की म्हणजे बरेचसे लोक असंही म्हणू शकतील की आम्ही तर आमच्या घरी वरण रोजच असतं, मग रोजच आम्ही वरण खातो तरीसुद्धा का प्रोटीन डेफिशियन्सी होते? तर ह्याचं कारण साधं सोपं आहे की क्वांटिटी. आपण एक अर्धी वाटी डाळ शिजवतो आणि त्यासाठी त्या डाळीतून अख्ख्या घराचं वरण बनवलं जातं आणि मग प्रत्येकाच्या वाटीतून किती डाळ त्याच्याशी पोटात जाणार आहे आणि त्यामुळे जरी आपण नियमित वरण खात असलो तरीसुद्धा प्रोटीन डेफिशियन्सी होऊ शकते. मग त्याच्यासाठी उपाय काय आहे? तर <clears throat> फक्त वरणावरती डिपेंड न राहता आपण सुकी डाळ जी करतो किंवा सुकी भाजी जी करतो डाळीची, तशा स्वरूपात जर का आपण केली तर ही डाळीची क्वांटिटी जी आहे म्हणजे जास्त प्रमाणात डाळ आपण खाऊ आणि त्यामुळे त्यातून मिळणारे जे प्रोटीन आहे ते मग आपल्या शरीरासाठी सफिशियंट होईल आणि मग आपल्याला प्रोटीन डिफिशियन्सी होणार नाही. म्हणून जरी तुम्ही डाळी खात असाल नियमितपणे तरीसुद्धा डाळी खाण्याची पद्धत बदलली पाहिजे किंवा जर तुम्ही वरणच करणार असाल तर तुम्हाला ते घट्टसर दाटसर वरण केलं पाहिजे आणि प्रत्येकाने ते व्यवस्थित एक एक वाटी पूर्ण खाल्लं पाहिजे, तर तुम्हाला ती वरणातली डाळ सफिशियंट होणार आहे तुमची प्रोटीन डेफिशियन्सी किंवा प्रोटीनची गरज भागवण्यासाठी. ठीक आहे. त्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा सोर्स आहे तो आहे राजमा. तर साधारण शंभर ग्रॅम राजमामध्ये जवळपास बावीस ग्रॅम एवढं प्रोटीन असतं आणि हे जे प्रोटीन आहे ना राजमामधलं, हे स्लो डायजेस्टिंग प्रोटीन असतं, म्हणजे ते हळूहळू शरीरामध्ये ॲब्सॉर्ब होतं आणि त्यामुळे त्याची जी एनर्जी आहे ती लाँग टर्मपर्यंत टिकून राहते आणि त्यामुळे राजमा हा सुद्धा एक खूप चांगला सोर्स आहे. आणि ज्यावेळेला आपल्याला खूप वर्कलोड असतो किंवा खूप शारीरिक हालचाली जास्त प्रमाणात होणार असतात त्या दिवशी आवर्जून आपल्या डाएटमध्ये हा राजमा तुम्ही जर का ठेवलात तर तुमची एनर्जी ही लाँग टर्मपर्यंत टिकून राहू शकते. त्यानंतर पुढचा सहावा सोर्स जो आहे तो आहे चणे. तर हे जे चणे आहेत आपले हे पण अगदी खूप छान सोर्स आहे प्रोटीनचा आणि डेली तुम्ही नियमित खाऊ शकता. चावून चावून जर का तुम्ही चणे खाल्लेत तर त्याचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो आणि खूप छान प्रकारे प्रोटीन आपल्या शरीराला मिळू शकतं. साधारण शंभर ग्रॅम जर का हे चणे घेतले तर त्याच्यामध्ये सुद्धा बावीस ते तेवीस टक्के इतकं प्रोटीन असतं आणि त्यामुळे पुन्हा एकदा मूठभर चणे तुम्ही रोजच्या रोज चावून खाल्ले तर त्याचे प्रोटीन्स तर मिळणारच आहेत, पण त्याही सोबत इतर खूप सारे फायदे आहेत आणि त्यावरचा एक स्पेशल व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो आवर्जून बघून घ्या. त्यामुळे नियमितपणे चणे जर का आहारात आणले तर त्याचे काय काय फायदे होतात हे सुद्धा तुम्हाला कळेल. प्रोटीन तर मिळणारच आहे. आणि last but not the least जो प्रोटीनचा सोर्स आहे तो आहे पनीर. तर पनीरमध्ये सुद्धा हाय क्वालिटी प्रोटीन आपल्याला मिळतं, त्याचबरोबर कॅल्शियम मिळतं आणि जे इसेन्शियल फॅट्स आहेत ते सुद्धा आपल्याला या पनीरमधून मिळत असतात. आणि म्हणूनच आपण पचनशक्ती बघून आपल्या डाएटमध्ये पनीरसुद्धा ॲज अ प्रोटीन सोर्स म्हणून ॲड करू शकतो. तर असे हे जे सात पदार्थ आहेत हे तुम्ही अगदी आठवड्याला रोज एक पदार्थ म्हणून जरी खाल्लात तरीसुद्धा तुमची प्रोटीनची जी गरज आहे शरीराची ती व्यवस्थित भरून काढली जाईल आणि त्यासाठी तुम्हाला नॉनव्हेजवरती स्पेशली अंड्यावरती डिपेंड राहण्याची गरज नाही. तर थोडेसे मिथसुद्धा आहेत Veg प्रोटीनबद्दल, ते सुद्धा आपण बघूया. असं म्हटलं जातं की व्हेजमधून कंप्लीट प्रोटीन मिळत नाही, तर हे अगदीच चुकीचं नाही आहे, कारण आपण जे पदार्थ बघितले त्या सगळ्यांमध्ये जसं अंड्यामध्ये सगळे अमायनो ॲसिड्स आहेत तसे सगळेच्या सगळे नसतात, पण एखाद दुसराच कमी असतो. असं नाही की सग खूप कमी असतात, तर एखादाच कमी असतो. पण हे सगळे जे पदार्थ सांगितले हे जर का आपण अल्टरनेट वापरले तर आपल्याला सगळे अमायनो ॲसिड्स व्यवस्थित मिळू शकतात. त्यामुळे अगदीच आपल्याला <clears throat> मिळणारच नाही असं काही नाही आहे, फक्त एकामध्ये एखादा कमी आहे, दुसऱ्यामध्ये दुसरा कमी आहे. त्यामुळे हे जर का आपण पदार्थ रेग्युलरली रुटीनली अल्टर करून करून खाल्ले तर आपल्याला सगळे अमायनो ॲसिड मिळणार आहेत आणि कंप्लीट प्रोटीन जे आहे ते सुद्धा आपल्याला या Veg सोर्समधून मिळणार आहे. दुसरं म्हणजे बरेच लोक म्हणतात की हे ॲब्सॉर्ब होत नाही, तर हे अगदीच चुकीचं आहे.
खूप छान प्रकारे हे Veg प्रोटीन्स ॲब्सॉर्ब होऊ शकतात. उलट नॉनव्हेजसुद्धा काही लोकांना पचणार नाही, पण व्हेज हे डेफिनेटली खूप चांगल्या प्रकारे पचलं जातं आणि व्यवस्थित ॲब्सॉर्बही होतं. आणि तिसरी मिथ ही आहे की मसल बिल्डिंग होत नाही व्हेज प्रोटीनमधून, तर हेही अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर बरेचसे क्रिकेटर्स, बरेचसे फिल्म इंडस्ट्रीतले हिरो ज्यांची मसल बिल्डिंग खूप चांगली आहे ते व्हेज आहेत आणि ते व्हेज प्रोटीनचाच उपयोग करतात आणि तस तरीसुद्धा त्यांचा मसल बिल्डअप जो आहे तो खूप चांगला प्रकारे आहे. त्यामुळे हे सगळे मिथ्स आहेत. तुम्ही व्हेजिटेरियन असाल तरीसुद्धा तुम्हाला कंप्लीट प्रोटीन मिळू शकतं आणि कधीही तुम्हाला प्रोटीनची डेफिशियन्सी होऊ शकत नाही. व्हिडिओतली माहिती आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत, स्पेशली जे लोक व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. म्हणजे त्यांच्या डोक्यात जी गोष्ट सतत असेल की अंड खाल्लं तरच त्यांना प्रोटीन मिळणार आहे, ही कायमची निघून जाईल.